जिल्हा परिषद स्पेशल प्राथमिक शाळा मुरुम येथे प्रवेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निर्मल कुमार लिमये यांच्या ट्रॅक्टरमधून भीमनगर, साठेनगर, महादेवनगर, पोस्ट कार्यालय, नगर परिषद, नेहरूनगर मार्गे मिरवणूक काढण्यात आली आहे. अध्यक्षांनी स्वतः ट्रॅक्टरची सजावट करून त्यांचे सारथ्य केले. उपाध्यक्ष शिवराज कांबळे यांच्याकडून गोड शिरा वाटप करण्यात आला आहे. यावेळी नवागत विद्यार्थ्यांचे पहिले पाऊल शाळेत उपक्रम घेण्यात आला. त्यांना पुस्तके, फुगे, चॉकलेट, पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेच्या वतीने सदस्य सतीश भालेराव, अरविंद कांबळे, मनीषा भालेराव, जयपाल सुरवसे, लखन देडे, मोतीराम गायकवाड, आकाश कांबळे, अभिषेक कांबळे आदी मान्यवरांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापिका प्रमिला तुपेरे, सहशिक्षक रूपचंद ख्याडे, शिवाजी गायकवाड, सुनीता मिरगाळे, मंगल कचरे, अमर कांबळे यांनी केले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैना घोष यांच्या संदेशाचे वाचन रूपचंद ख्याडे यांनी केले. संदेश वाचन करून मान्यवरांचे विविध शुभेच्छा संदेशाचे वाचन केले. राजेश गायकवाड यांनी प्रवेश उत्सवाचे सुंदर फलक लेखन केले. तसेच शाळेतील परिसराची स्वच्छता सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी केल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी समाधान व्यक्त केले. याप्रसंगी धम्माचारी निर्मल कुमार लिमये यांनी मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्वांचे योगदान लाभले. Gtv Marathi प्रतिनिधी विशाल देशमुख, मुरुम.